नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाचं आपण अतिवृष्टी अनुदान नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस याचा अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यापूर्वी पण आपण अपडेट पाहिलेले आहेत ना, कोणत्या जिल्ह्याला किती निधी देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्याचं कोणत्या महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं ते संपूर्ण डिटेल्समध्ये आपण पाहिलेलं आहे. आज परत एकूण जर पाहिलं ह्याच्यामध्ये आता तर संपूर्ण वीस जिल्ह्यांचा अपडेट आलेला आहे. वीस जिल्ह्यांसाठी जर एकूण निधी पाहिला त्याच्यामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्याला किती निधी देण्यात आलेला आहे ते सुद्धा सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आणि त्याच्यामध्ये हा जो निधी आहे तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती डायरेक्टली डी बी टीद्वारे जमा केला जाणार आहे. त्याच्यासाठी काय प्रोसेस असेल ते सुद्धा आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ जर आवडत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचं नवीन अपडेट आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला चॅनलवरती तुम्हाला मिळत जाईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यामध्ये जर पाहिलं तर एकूण तीस जिल्हे अतिवृष्टी बाधित झालेले होते, त्याचा अपडेट आपण पाहिलेलं होतं. तीस पैकी जर पाहिलं तर त्याच्या अगोदरची म्हणजे आज जो हा तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे याच्या अगोदरती सतरा जिल्ह्यांचं आपण अपडेट पाहिलेलं होतं. प्लस आज बारा जिल्ह्यांचं प्लस जे काही इतरत्र महिन्याचं असेल ते वीस जिल्हे आहेत, दिसायला वीस जिल्हे आहेत, परंतु याचं हे जर पाहिलं तर महिनेवाईज वेगळं आहे. पहिलं जून जुलैचं असेल कुणाचं तर ऑगस्ट कुणाचं नंतरच आहे, परंतु नवीन जे काही असतील तर एकूण तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्याचं आणखी आज अपडेट आलेलं आहे. सतरा जिल्हे आपण अगोदर पाहिले होते. कधी पाहिले त्याच्यामध्ये होतं तर बारा सप्टेंबरला तीन जिल्ह्याचं अपडेट आलेलं होतं, रायगड होतं, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. त्यांच्यानंतर जर पाहिलं तर बारा सप्टेंबरलाच नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर असे पाच जिल्हे होते. हे महिनेवाईज वेगवेगळे असल्या कारणानं डबल डबल जिल्ह्याचे नावं दिसतात, असं काही गोंधळून जाऊ नका. त्यानंतर मग परत अपडेट आलेलं होतं की सतरा सप्टेंबरला अकोला, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यांचं अपडेट आलेलं होतं. त्यानंतर मग परत धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये जून आणि जुलैमध्ये असल्या कारणानं डबल नाव आहे. त्यानंतर जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यासाठी अठरा सप्टेंबरला अपडेट आलेलं होतं, त्यांच्यासाठी जर पाहिलं तर पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार इतका निधी होता. त्यानंतर परभणीमध्ये तीन महिन्यासाठी जून, जुलै आणि ऑगस्ट तिन्हीसाठी, सातारामध्ये ऑगस्ट, सांगलीचं ऑगस्टमध्ये आहे, ह्याच्या अगोदरचं होतं ती नंतर पहिलं त्याच्या पहिल्या महिन्याचं होतं. त्यानंतर जर पाहिलं तर ह्या तीनच्या नंतर असे एकूण सतरा जिल्हे आता झालेले आहेत आणि सतरा प्लस आज बारा जिल्हे नवीन ह्याचं झालेलं आहे. म्हणजे एकूण जर पाहिलं तर आपले टोटल एकोणतीस जिल्ह्यांचं हे अपडेट आलेलं आहे. आता फक्त राहिला एकच जिल्हा अपडेट यायचं आणि तो जिल्हा जर पाहिलं तर तो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्याचं अपडेट यायचं बाकी आहे.
बाकीचे सर्व जिल्ह्यांचं जून जुलै म्हणा किंवा एखाद्या का कोण्या ना कोण्या महिन्याचं असेल त्यांचं अपडेट आलेलं आहे. फक्त राहिलं आहे आता छत्रपती संभाजीनगर. आपण आता आजच्या ह्याच्यामध्ये जे काही जी आरमध्ये आलेले कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला खाली या जी आरमध्ये यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला जिल्ह्यावाईज कोणत्या ह्याला किती निधी देण्यात आलेला आहे इथं सुद्धा स्पष्ट देण्यात आलेला आहे. इथं झाला तर पाहू शकता इथं तुम्ही अमरावती विभाग जो आहे, अमरावती विभागासाठी अमरावती हा नवीन आलेला आहे, कारण की याच्या अगोदर अमरावतीचं अपडेट आलेलं नव्हतं. जुलै आणि ऑगस्टमध्ये जर पाहिलं तर त्यांच्यासाठी एकूण ह्याच्यासाठी निधी देण्यात आलेला आहे एकशे आठ कोटी एकाहत्तर लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी वितरित केला जाणार आहे. त्यानंतर अकोला आहे, अकोलाचं याच्या अगोदर अपडेट आलेलं होतं, आता हे अपडेट आलेलं आहे जुलैसाठीचं. त्याच्यासाठी जर पाहिलं तर सहा कोटी एकवीस लाख त्रेसष्ट हजार इतका निधी देण्यात आलेला आहे. यवतमाळ हा फक्त यावेळेसच अपडेट आलेला आहे. आपण यावेळी जे काही अपडेट आलेले आहे त्यांना आपण गोल करू, म्हणजे फ्रेश आपल्याला जिल्हे समजतील. यवतमाळचं सुद्धा यावेळेस अपडेट आलेला आहे. इथं रेड सुद्धा एक डॉट दिलेला आहे, हे नवीन जिल्हे आज ॲड झालेले आहेत. यवतमाळमध्ये जुलैमध्ये जर पाहिलं तर एक कोटी तीन लाख एक्क्याऐंशी हजार असं अपडेट देण्यात आलेलं आहे. आपण इथं पण गोल करू नवीनसाठीचं. त्यानंतर बुलढाणा, बुलढाणाचं अपडेट ऑलरेडी पहिलेच होतं, त्याच्यामध्ये आता जुलैचं अपडेट आलेलं आहे फक्त. त्याच्यासाठी जर पाहिलं तर सव्वीस कोटी एक्क्याऐंशी लाख दहा हजार निधी ह्याच्यासाठी देण्यात आहे. वाशिमचं सुद्धा अगोदर अपडेट आलेलं होतं, हे जुलैसाठीचं आहे, त्यांच्यासाठी एक कोटी एकाहत्तर लाख एकोणचाळीस हजार इतका निधी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर अमरावती यवतमाळ जी आहे ते यवतमाळचं हे जुलैचं आहे आणि हे जे आहे ते ऑगस्ट आहे. ऑगस्टसाठी जुलै आणि ऑगस्टमध्ये सुद्धा नुकसान झालेलं होतं. इथं जर पाहिलं तर इथं किती आहे, एक कोटी आहे फक्त. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, त्यांच्यासाठी जर पाहिलं तर मग इथं एकशे ब्याऐंशी कोटी अडोतीस लाख छप्पन हजार इतका निधी देण्यात येणार आहे. त्यानंतर बुलढाणा, बुलढाणासाठी याच्या अगोदर सुद्धा होतं, ते जूनचं होतं, हे जुलैचं आणि हे ऑगस्टचं, यांच्यासाठी सुद्धा इथं पंच्याण्णव कोटी आठ लाख तेहतीस हजार इतका निधी देण्यात येणार आहे. त्यानंतर वाशिम, वाशिमचं ह्याच्या अगोदर सुद्धा होतं आणि इथं पण आहे, म्हणजे ते जूनचं होतं, हे जुलैचं आणि हे ऑगस्टचं, यांच्यासाठी सुद्धा एकशे त्रेचाळीस कोटी चौसष्ट लाख चार हजार इतका निधी देण्यात येणार आहे. हा अमरावती विभाग आता पूर्ण झालेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर त्याच्यामध्ये आता नागपूर विभाग आहे. नागपूर विभागामध्ये जर पाहिलं तर त्यांच्यासाठी गोंदिया, गोंदिया हा आता फ्रेश जिल्हा आलेला आहे. याच्यामध्ये जूनमध्ये जर पाहिलं तर इथं फक्त एक लाख शहाण्णव हजार देण्यात आलेला आहे. तसेच परत इथं दिलेलं आहे, इथं जुलैमध्ये सुद्धा नुकसान झालेलं आहे गोंदियामध्ये एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार इतकं आहे. त्यानंतर भंडारा सुद्धा हा फ्रेश जिल्हा आहे, त्याच्यासाठी जुलैमध्ये नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी चार कोटी तेहतीस लाख पंचवीस हजार इतका निधी आहे. त्यानंतर जर पाहिलं तर गडचिरोली सुद्धा हा फ्रेश जिल्हा आलेला आहे, त्यांच्यासाठी जुलैमध्ये नुकसान झालेलं आहे. इथं दिलेले आहे निधी त्यांच्यासाठी अकरा कोटी एक्क्याण्णव लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये. गडचिरोलीमध्ये इथं जुलै आहे, हे ऑगस्टमध्ये सुद्धा झालेलं आहे, ऑगस्टमध्ये सुद्धा इथं निधी देण्यात आलेला आहे अठ्ठ्याण्णव लाख बारा हजार रुपये. वर्धाचं याच्या अगोदर सुद्धा अपडेट आपण पाहिलेलं होतं, त्याच्यासाठी निधी होता आणि आता इथं पण निधी आहे, त्याच्यामध्ये चार कोटी बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये इतका आहे. नागपूरचं सुद्धा अगोदर अपडेट होतं, आता परत ऑगस्टचं सुद्धा अपडेट आलेलं आहे. त्यांच्यासाठी जर पाहिलं तर पंच्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार इतका निधी आलेला आहे. नागपूरचं विभागचं संपल्यानंतर जर पाहिलं तर आता पुणे विभाग आहे. पुणे विभागमध्ये याच्या अगोदर सुद्धा आपण त्याच्यामध्ये सातारा पाहिलं होतं, त्यानंतर मग सांगली सुद्धा पाहिलेलं होतं. हे जे पुणेचं आहे ते कोल्हापूरचं अपडेट आलेलं आहे हे ऑगस्ट महिन्याचं. त्यांच्यासाठी जर पाहिलं तर चौदा कोटी अठ्ठावीस लाख बावन्न हजार इतका निधी हा पुणे विभागासाठी आलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर यामध्ये जर पाहिलं तर हिंगोलीचं अपडेट अगोदर सुद्धा होतं, हे ऑगस्टसाठी आलेलं आहे. यांच्यासाठी जर पाहिलं तर दोनशे एकतीस कोटी सत्तावीस लाख ब्याण्णव हजार इतका निधी हिंगोलीसाठी परत आलेला आहे. याच्या अगोदर सुद्धा आलेला होता. बीडसाठी जर पाहिलं तर हा फ्रेश आलेला आहे. याच्या अगोदर बीडसाठी अपडेट कुठलंच आलेलं नव्हतं. बीडसाठी जर निधी पाहिला त्याच्यामध्ये तर छप्पन कोटी त्र्याहत्तर लाख नव्वद हजार इतका बीडसाठी आलेला आहे. लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा अपडेट नव्हतं, हे लातूर जिल्ह्यासाठी अपडेट आता आलेलं आहे छत्रपती संभाजीनगर विभागातून. लातूरमध्ये जर पाहिलं तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि त्यांच्यासाठी जर पाहिलं तर एकूण निधी जर पाहिला तर दोनशे चौवेचाळीस कोटी पस्तीस लाख सदोतीस हजार एवढा निधी लातूर जिल्ह्यासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर धाराशिव आहे. धाराशिवचं याच्या अगोदर सुद्धा अपडेट आलेलं होतं, ते जूनचं होतं, हे जुलै आणि ऑगस्टचं अपडेट आहे. याच्यासाठी सुद्धा एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाख सदुसष्ट हजार इतका निधी धाराशिवसाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्यातला एकही याच्या अगोदर नाशिक जिल्ह्याचं अपडेट आलेलं नव्हतं. त्यामुळे जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्याचं नाशिक जिल्हा आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर तीन कोटी एक्क्याऐंशी लाख सदुसष्ट हजार इतका निधी देण्यात येणार आहे. ऑगस्टमध्ये नुकसान झालेलं आहे नाशिक विभागामध्ये. धुळेसाठीच आहे, धुळेमध्ये जर पाहिलं तर दोन लाख चार हजार एवढा निधी दिला जाणार आहे. नंदुरबार आहे, नंदुरबारमध्ये जर पाहिलं तर एक लाख एक हजार एवढा निधी दिला जाणार आहे, मंजूर आहे. जळगावसाठी जर पाहिलं तर त्याच्यामध्ये नऊ कोटी शहाऐंशी लाख एकोणतीस हजार एवढा निधी आहे. आणि अहिल्यानगर, अहिल्यानगरमध्ये जर पाहिलं तर सहा लाख तीस हजार एवढा निधी हा दिला जाणार आहे. या आजच्या जी आर मध्ये जर पाहिलं तर एकूण जे काही जिल्हे आलेले आहेत संपूर्ण जिल्ह्याची जर बाधित शेतकरी संख्या जर धरली त्याच्यामध्ये एकोणीस लाख बावीस हजार नऊशे नऊ एकूण बाधित शेतकरी आहेत आणि त्यांच्यासाठी एकूण निधी जो असेल तो तेराशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजार एवढा निधी हा आजच्या जी आर प्रमाणे देण्यात आलेला आहे. याच्या अगोदरची काही जी आर असतील आपण पाहिलेले सतरा जिल्ह्याचे, तो निधी वेगवेगळा आहे प्रत्येक जिल्ह्याचा, कारण की हा निधी फक्त आजच्या या सप्टेंबर तेवीस सप्टेंबरच्या जी आर नुसारचा निधी आहे. एकोणतीस जिल्ह्याचा अपडेट आपण पाहिलेला आहे संपूर्ण, त्याच्यामध्ये आता फक्त एकच जिल्ह्याचं राहिले आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर.
या जिल्ह्याचं तेवढं अपडेट यायचं बाकी आहे. संपूर्ण जिल्ह्याचं अपडेट आलेलं आहे. ऑगस्टपर्यंतचं अपडेट हे आलेलं आहे. हा जी आर जर तुम्हाला पाहायचा असेल तर जे काही महाराष्ट्र शासनाचं जे काही शासकीय संकेतस्थळ आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही तो जी आर सविस्तरपणे जाऊन पाहू शकता. तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर एकूण वीस जिल्ह्याचं जे काही अपडेट आलेलं आहे ते आपण सविस्तरपणे पाहिलेलं आहे. आणि हा जो निधी आहे तो लवकरच त्याच्या संदर्भातील परत आणखी निधी वितरणाचं अपडेट आलं जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला निधी कधी वितरित होला जाईल किंवा त्याच्यानंतरची प्रोसेस जर पाहिलं तर ई के वाय सी तुम्हाला करण्याची पद्धत केली जाईल. त्याच्यामध्ये तुम्हाला ई के वाय सी करावी लागेल. ई के वाय सी केल्याच्या नंतर तुमच्या खात्यावरती पैसे हे अतिवृष्टीचे जमा होतात. तर अशा पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.